नमस्कार.
अरे नमस्कार, नमस्कार.
सर नमस्कार.
अरे नमस्कार.
सर नमस्कार.
अरे नमस्कार. दिवसभर आपण कितीतरी लोकांशी नमस्कार करतो, पण दहा लोकांनी एकमेकांना जर नमस्कार केला तर नमस्काराची क्रिया किती वेळा घडेल असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर सांगता येईल का? कठीण वाटते ना, पण सोप्या पद्धतीने कसं काढायचं चला सांगतो. नमस्कार आणि हस्तांदोलनाच्या क्रियेमध्ये जरी दोन व्यक्ती नमस्कार म्हणत असल्या तरी क्रिया मात्र एकदाच घडते. तर इथे उदाहरण आहे दहा लोकांचं. मग सोपी ट्रिक आहे, दहा गुणिले दहाच्या आधीची संख्या नऊ, यांचा गुणाकार होतो नव्वद आणि नव्वद भागिले दोन, उत्तर आलं पंचेचाळीस. म्हणजे दहा लोकांनी जर नमस्कार केला तर क्रिया किती वेळा घडेल? पंचेचाळीस वेळा. आता सोपं उदाहरण घेऊया. आठ जर लोक असतील तर आठ च्या आधीची संख्या सात, आठी साती छप्पन आणि छप्पनचे अर्धे अठ्ठावीस, म्हणजे ती क्रिया किती वेळा घडेल? अठ्ठावीस वेळा. जर पाच लोक असतील तर पाचच्या आधीची संख्या चार, पाच चोक वीस, वीस चे अर्धे दहा, म्हणजे ती क्रिया किती वेळा घडेल? दहा वेळा घडेल. मग आता जर तुम्हाला कोणी विचारलं तर की अमुक इतक्या लोकांनी हस्तांदोलन केलं किंवा नमस्कार केला तर क्रिया किती वेळा घडेल, मग सांगता येईल ना?
Yes.